Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीची यशस्वी कारवाई. उटगी तालुका जत येथील दरोड्याचा गुन्हा अवघ्या 48 तासात उघडकीस, दोघे आरोपी अटकेत. उटगी तालुका जत येथील तेली वस्तीवर दरोडा टाकून घरफोडी, मारहाण आणि चोरी करणाऱ्या टोळीचा छडा लावत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीने अवघ्या 48 तासात दोन मुख्य आरोपींना अटक केली आहे. ही धडक कारवाई विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. दिनांक 21 जुलै 2025 रोजी रात्री 2च्या सुमारास उटगी येथील तेली वस्तीवर 8 अज्ञात आरोपींनी चांदसाब बाबासाहेब मुल्ला यांच्या घरात जबरदस्तीने प्रवेश करून धारदार शस्त्रांचा धाक दाखवला. फिर्यादी व त्यांच्या भावास मारहाण करून घरातील रोख रक्कम व सोन्याचे दागिने जबरदस्तीने चोरून नेण्यात आले. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी विशेष पथक तयार केले. या पथकाने तांत्रिक माहिती व बातमीदारांच्या साहाय्याने सुरेश मनोहर काळे, वय 55, राहणार सांगली रोड, तांडा जत याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर त्याचा साथीदार पप्पू सुरेश परीट, वय 55, राहणार परीट वस्ती, उटगी, तालुका जत यालाही अटक करण्यात आली. पप्पू परीट याने कबुली दिली की फिर्यादीच्या भावाने त्याच्या अनैतिक संबंधांना विरोध केल्याच्या रागातून बदला घेण्यासाठी त्याने सुरेश काळे यास गुन्हा करण्यासाठी पैसे देऊन प्रेरित केले होते. दोघांनी मिळून मारहाण आणि चोरी केली. यानंतर आरोपींनी बनाळी गावातील शेळ्या देखील चोरून नेल्याची कबुली दिली. सुरेश काळे याच्या विरोधात यापूर्वीही घरफोडी आणि जबरी चोरीचे गुन्हे दाखल असून तो पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी उमदी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. उर्वरित 5 ते 6 आरोपींचा शोध सुरू आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Nagesh Kharat, Sandeep Nalawade व इतर पथकाच्या मेहनतीने शक्य झाले. पुढील तपास उमदी पोलीस ठाणे करत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.